MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
All India Maharashtra Police Times Solapur Maharashtra राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर शहरच्या वतीने अक्कलकोट बांधकाम सुविधा केंद्र अक्कलकोट इनचार्ज उषा धनंजय येवते, अर्चना राजशेखर पाटील, सौरभ सुभाष हालके, चंदन विनायक डिघे, अक्षय संतोष झिपरे, सुविधा कर्मचारी अक्कलकोट यांचे बांधकाम कामगार यांना योग्यरित्या सहकार्य केल्याबद्दल संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना All India Maharashtra Police Times Solapur जिल्हा संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे साहेब, सहसंपादक श्री राजाभाऊ किसन जाधव, सोलापूर शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटरास, शोभा कवाडे, संगीता लवटे, प्रियंका करंडे, रुपाली शिंदे, रुपाली सवार, आरती वाकडे, यशोधरा धोत्रे, अनिता आळगीकर, जयश्री जाधव, निशा जाधव, नीता माने, रुपाली माळवदे, सुनीता शिंदे, मनीषा ओव्हाळ, फारुख बोरगाव, संतोष पवार, पवन कवडे, राम कांबळे, मल्लिकार्जुन शिंदे, बापू चव्हाण इत्यादी पदाधिकारी यांनी अक्कलकोट कर्मचाऱ्यांचे सत्कार व अभिनंदन केले.
नमस्कार, मी अक्कलकोट इन्चार्ज उषा धनंजय येवते. आज All India Maharashtra Police Times Solapur Solapur जिल्हा संपादक संघर्ष बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे यांनी आमच्या सेतू सुविधा केंद्राला अक्कलकोटच्या स सदिच्छा भेट देऊन आमचा पूर्ण स्टाफ व माझा इन्चार्ज म्हणून सत्कार केला आणि काय कामगारांच्या अडचणी असतात आणि त्या अडचणी कशा निर्माण होत आहेत, म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरत असताना लोकांना काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींना तोंड द्यावं लागत आहे, त्याच्यामुळं लोकांमध्ये सेतू सुविधा केंद्रामधले अधिकारी लोक आणि ऑनलाईन भरणारे लोक आणि कामगारामध्ये वेगळ्याच प्रकारचा गैरस गैरसमज निर्माण होत आहे. तो गैरसमज दूर करण्यासाठी त्यांनी आमच्या सेतू सुविधा केंद्राला सदिच्छा भेट देऊन आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद. हां, हार्डीकर साहेबांचं पण धन्यवाद आणि सरांचं, करंडे सरांचं पण परत एकदा धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.